नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा बारा नोव्हेंबर भागामध्ये चारू म्हणते, हॅलो, मला डॉक्टरांची अपॉइंटमेंट हवी आहे. ओ बरं बरं, पुढच्या आठवड्यात ते आले की मी परत फोन करते. तेवढ्यात चारू असे येतो आणि म्हणतो, चारू तुला एक सांगायचं होतं. अक्षराना कुठल्या तरी स्ट्रेसमध्ये म्हणून ती तुला भुवनेश्वरी समजली आणि बोलली, त्यामुळे तू तिचा राग नको धरू आणि वाईट नको वाटून घेऊ. चारू म्हणते, नाही नाही, मी अजिबात वाईट मानून घेतलं नाही आणि मला तिचा राग पण नाही आला, त्यामुळे मी तिच्यासाठी सायकॅट्रीची अपॉइंटमेंट घेत होते. तुमच्या ओळखीत कुणी असेल तर सांगा. चारू असं म्हणतो, बघ अक्षरा तुला एवढी बोलली, तुला वाईट पण वाटलं असेल तरी तू तिला समजून घेते. तिच्या बोलण्याचा राग न मानता तिच्यासाठी तू डॉक्टर शोधते. हा फरक आहे मोठा तुझ्यात आणि त्या भुवनेश्वरीमध्ये. तुझ्या जागेवर ती भुवनेश्वरी असती ना चारू, मोठा तमाशा केला असता. ही पोरगी मला बोललीच कशी म्हणून आकाव तांडव केलं असतं, मग शिक्षा वगैरे देण्याचं नाटक केलं असतं. चारू, तुला ज्याने दुखावलं त्यालाही तू समजून घेतेस आणि ती भुवनेश्वरी फक्त डूक धरायची. ती ती जाऊ दे ना आता, त्याचा काही संबंध आहे का? तो म्हणतो, चारू संबंध आहे. अक्षराने तुमच्या दोघींची तुलना केली ना, ती कधीच होऊ शकत नाही. सगळ्यांवर निस्वार्थी प्रेम करणारी तू कुठे आणि सगळ्यामध्ये स्वतःचा स्वार्थ बघणारी ती भुवनेश्वरी कुठे? ती भुवनेश्वरी म्हणजे ह्या घरासाठी दुःस्वप्न होतं. चारू म्हणते, मी आता परत आले ना, मी घेईल सगळं सांभाळून, तुम्ही नका काळजी करू, सोडा तो विषय. तो म्हणतो, चारू मी तो विषय सोडण्याचा खूप प्रयत्न करतो पण तो सुटतच नाही. ती ती कसा सुटणार? एवढी वर्ष त्या घरात होत्या, त्यात अधिपतीवर त्यांचा एवढा पगडा आहे की काही काही विषय निघणारच ना. पण तुम्ही शांत राहा. सतत त्यांचा विषय काढून त्यांना का मोठं करताय? तो म्हणतो, चारू तुला अक्षरा जे काय बोलली ना त्याचं मलाही वाईट वाटलं, पण चारू पुन्हा एकदा सांगतो, अक्षराबद्दल गैरसमज नको करून घेऊ. चांगली मुलगी आहे ती, ती थोडी शांत झाली ना मी बोलतो तिच्याशी. चारू म्हणते, तिचा काहीतरी गैरसमज झाला, पण तिच्या मनात काय चाललं ना त्याचं उत्तर सापडत नाही आहे. ते उत्तर सापडण्यासाठी ना आपण एक गोष्ट करू शकतो, त्यासाठी तुम्ही मला मदत कराल? चारुहास म्हणतो, बोल ना, काय मदत करू? अक्षर म्हणते, अधिपती मी ठीक आहे, मला काही नाही झालेलं. तर तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काहीच नाही झालं आणि मी आहे ना हो तुमच्याबरोबर, मी तुम्हाला काही होऊ देणार नाही. अक्षरा म्हणते, तुम्हाला पटतंय ना मी खरी आहे? तर म्हणतो, होय तुम्ही खऱ्याच आहात. अक्षर म्हणते, मग मी जे सांगेल ते कराल? अधिपती म्हणतो, तुम्ही खऱ्या खोट्याचा विषय संपवला ना तरच मी करेल. अक्षर म्हणते, करेल, पण पुढे मी जे काही सांगणार आहे ना तुम्ही केलं तर मी करेल. अधिपती म्हणतो, नक्की? ती म्हणते नक्की. तर म्हणतो, सांगा बरं मग काय आहे? ती म्हणते, अधिपती आपण चारू मॅडमचं आणि बाबांचं लग्न थांबूया. चारू म्हणते, मी जे करेल ते योग्यच करेल, तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? चारुहास म्हणतो, स्वतःपेक्षा पण जास्त. चारू म्हणते, यामध्ये लग्न केलं तर लोक नाव ठेवतील असं वाटत होतं ना तुम्हाला? सूर्यवंशीची इब्रत पणाला लागेल असं वाटत होतं ना? चारुहास म्हणतो, अगदी बरोबर, मला असंच वाटलं होतं. पण तू का विचारते? ती त्यासाठी विचारते, आपण लग्न केलं तर आपल्यातलं अंतर कमी होईल, मला पूर्वीचं सगळं आठवायला लागेल असं अक्षराला वाटतंय. आणि म्हणून तिने खूप खस्ता काढल्या, सगळ्यांचे नकार पचवले, पण ती शांत झाली नाही. तिने सगळ्यांना लग्नासाठी कन्व्हिन्स केलं, बरोबर? चारू म्हणतो बरोबर. ती ती मग जी गोष्ट करण्यासाठी आपण जीवाचं रान करतो, खूप प्रयत्न करतो आणि जेव्हा ती गोष्ट होते मग तेव्हा आपण रिलॅक्स होतो. पण जी गोष्ट व्हावी त्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या मेंदूला पळवतो, मग मेंदू थकतो आणि विचारांचा नुसता गुंता होतो आणि त्यातूनच जशी अक्षरं वागली तसं काहीतरी होत असेल. तुम्हाला पटतं का मी काय म्हणते? चारुहास म्हणतो, हो पटतं. चारू म्हणते, त्यामुळे आपल्याला जर वाटत असेल अक्षरा लवकरात लवकर बरी व्हावी तर तिच्या डोक्यातील सगळ्यात महत्त्वाचं काम आपलं लग्न, त्याबाबत मला तुमचा एक निर्णय हवा आहे. चारुहास म्हणतो, कसला निर्णय? ती ते आपण आपल्या लग्नाचा मुहूर्त जरा अलीकडे घेऊया. अधिपती म्हणतो, हे काय मधनं बोलायला लागल्या, तुम्हाला अचानक काय झालं हेच मला कळत नाही. अक्षर म्हणते, अधिपती मला काही झालेलं नाही आहे, मला हे क्षणी जे योग्य वाटतं तेच मी बोलते. तो म्हणतो, हे बघा, एक तर सुरुवातीलाच तुम्ही त्यांच्या लग्नाचा घाट घातला, मी तुम्हाला नाही म्हणलो होतं की नाही, पण तुमच्या इच्छेसाठी मी पण तयार झालो. आता जे होतंय ते होऊ द्या की. अक्षरा म्हणते, अधिपती तुम्हाला कसं कळत नाही, हे लग्न थांबवलं तर भुवनेश्वरी मॅडम समोर येतील आणि तुमच्यासाठी ते चांगलंच आहे ना? चारुहास म्हणतो, चारू मी तयार आहे. ती ती ठीक आहे, मग मी गुरुजींशी बोलून घेतो. तो म्हणतो चालेल. आता चारुहास निघून जातो. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई ह्या सगळ्याचा काही उपयोग आहे का? आता अक्षरा आणि अधिपती खूप काही बोलतात. अक्षरा म्हणते, अहो मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलं, तो बजरंग भुवनेश्वरी मॅडमशी बोलत होता. अधिपती म्हणतो, अहो तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? मी सांगतो ना, तो जेलमध्ये, मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघून आलो, त्याच्याशी बोलून आलो. अक्षरा म्हणते, अधिपती तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? मी पण सांगते ना, मी त्याच्याशी बोलले. तुम्ही एक काम करा, आत्ताच्या आता मला पोलीस स्टेशनला घेऊन चला. तो म्हणतो, त्याने काय होणार आहे? अक्षर म्हणते, मी त्याला विचारते भुवनेश्वरी मॅडमबद्दल. तो म्हणतो, मग तुम्हाला काय वाटतं, तो खरं बोलणार आहे? ती ती हो, तुम्ही बरोबर असले ना तो नक्की खरं बोलेल, कारण तो तुम्हाला खूप घाबरतो. अधिपती म्हणतो, अहो राहू द्या हो, ही कुठली वेळ आहे? पण अक्षरा काय ऐकत नाही. ती ती नाही अधिपती, मला आत्ताच जायचं.
चारू गुरुजींना फोन करते आणि म्हणते, आमच्या लग्नासाठी माझ्या सुनेने मुहूर्त काढला होता. गुरुजी म्हणतात, का लग्न नाही करायचं का? चारू म्हणते, नाही नाही करायचा, पण त्याच्या अलीकडचा मुहूर्त काढायचा. तुम्ही तो काढा आणि मलाच फोन करा, आमच्या सुनबाई आजारी आहेत ना म्हणून. तेवढ्या तिला भिंतीवर सावली दिसते. ती फोनवर बोलत असते पण दाराकडे बघते, तर चंची चोरून ऐकत असते. अक्षर अधिपती पोलीस स्टेशनला जातात. इन्स्पेक्टर म्हणतात, काय झालं सरकार? अक्षर म्हणते, सर आम्हाला बजरंगला भेटायचे. ते म्हणतात, अहो सरकार तुम्ही सकाळीच भेटले ना, मग आत्ता पुन्हा? अक्षर म्हणते, ते भेटले पण मला बोलायचे आहे त्याच्याशी. ते म्हणतात, अहो आम्हाला पण मर्यादा आहे, भेटण्याची पण एक वेळ असते. अक्षर म्हणते, माझं त्याच्याशी बोलणं खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला कळत कसं नाही? ते पाणी देत म्हणतात, वहिनी सरकार तुम्ही शांत व्हा. अक्षर म्हणते, नको आहे मला पाणी, मला बजरंगला भेटायचं आहे. इन्स्पेक्टर समजावण्याचा खूप प्रयत्न करतात पण अक्षरा काय ऐकत नाही. अधिपती म्हणतो, साहेब एकदा भेटू द्या. ते म्हणतात, सरकार अहो नाही करू शकत. अक्षर म्हणते, एवढंच सांगा बजरंग कुठे? इन्स्पेक्टर म्हणतात, बाहेर. आता मात्र दोघं पण शॉक होतात. चारू म्हणते, चंचला ये आत. अगं असं चोरून काय ऐकते, आतमध्ये यायचं ना. चंची म्हणते, नाही नाही चोरून नव्हते ऐकत, तुमच्याकडेच आले होते. चारू म्हणते, चंचला ही सवय चांगली नाही आहे, कुणाचं चोरून ऐकायला आपल्याला लाज वाटायला पाहिजे. चंची म्हणते, चारूबाई तुमचा काहीतरी गैरसमज झाला. चारू म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मला पण तुझी मदत हवी आहे. ती म्हणते, सांगा ना मदत करते. पण ते काय म्हणत होते तुम्ही, लग्नाचा मुहूर्त अलीकडे घ्यायचा? चारू म्हणते, हो त्यासाठीच मदत हवी आहे. ती आता जाते आणि पाचशेचे दोन तीन बंडल घेऊन येते आणि म्हणते, चंचला हे घे, मी जे काम सांगेल ना ते करत राहायचं, आपल्याला लवकरात लवकर लग्नाची तयारी करायची आहे. चंची खूप काही प्रश्न विचारायला लागते. चारू म्हणते, दे इकडं पैसे. चंची म्हणते, नाही नाही करते ना काम. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.